राजस्थानातील सातिया या भटक्या आदिवासी जमातीत एक प्रथा आहे, ती म्हणजे कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर शोक व्यक्त न करता ते त्याच्या मृत्यूचा आनंद साजरा करतात, तर जन्माला ते लोक दुःख मानतात. या जमातीतील लोक रस्त्याच्या कडेला तात्पुरत्या झोपड्या उभारून राहतात. सातिया जमातीत कुटुंबातील व्यक्तीच्या मृत्यूनंतर अंत्यसंस्कार सणासारखे साजरे केले जातात. तेव्हा हे लोक नवीन कपडे घालतात, गोड पदार्थ बनवले जातात, दारू मागवली जाते आणि मिठाई सुद्धा वाटली जाते. अंत्ययात्रा वाजत गाजत काढली जाते. मृताला अग्नी दिल्यानंतर एक सामूहिक जेवणाचा कार्यक्रम आयोजित केला जातो, ज्यात दारू सुद्धा प्यायली जाते. आणि या उलट या जमातीत जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा शोक व्यक्त केला जातो. जन्म म्हणजे शारीरिक कैद आहे. माणसाचा जन्म म्हणजे देवाने दिलेली शिक्षा आहे आणि मृत्यू म्हणजे या शारीरिक कैदेतून सुटका आहे, अशी या जमातीतील लोकांची मान्यता किंवा फिलॉसॉफी आहे. या जमातीतील महिला या वेश्या व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. आता सातिया समाजात जिथे मृत्यू सणासारखा साजरा केला जातो, तिथे राजस्थानमध्येच एका विशिष्ट समाजातील स्त्रिया दुसऱ्या कुटुंबातील म्हणजेच उच्चवर्णीय कुटुंबात कोणी मरण पावलं तर रडण्यासाठी जातात. या महिलांना रुदाली असं म्हटलं जातं. गावात कोणाच्याही घरी कोणी दगावलं तर रुदाली स्त्रियांना रडण्यासाठी बोलवलं जातं. ही परंपरा सुमारे दोनशे वर्षांपासून सुरू आहे. रडणं हे कमकुवतपणाचं लक्षण मानलं जायचं, त्यामुळेच राजघराणं आणि सावकार कुटुंबीय अंत्यसंस्काराच्या वेळी रुदाली स्त्रियांना बोलवायचे. आजही राजस्थानच्या अनेक खेडेगावांमध्ये ही प्रथा कायम आहे.